राम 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 शेतकरी बंधूंनो, या लाईव्ह सर्वजण. आपला वेळ होऊन गेला. आज सर्वत्र पावसाचं वातावरण आहे. जवळच आमच्या गावाजवळ घाटनांद्रा तालुका सिल्लोड येथे पावसाची सुरुवात झालेली आहे. आज शारदीय नवरात्र महोत्सवाचा पहिला दिवस, पहिली माळ मोठ्या उत्साहानं सर्वत्र साजरा केला जातोय. हा नवरात्र पुढील 9 दिवस उत्साहाचे राहणार आहे. वरुण राजाला एकच विनंती आहे, माझ्या बळीराजाच्या तोंडाशी आलेला, हातातोंडाशी आलेला घास हा हिरवू नको आणि कृपया आपण जसा आला तसा निघून जातो. आपल्या सर्वांसाठी मी परमेश्वराकडे फक्त या नवरात्र उत्सवामध्ये मागणी करतो. 4च्या 3:45 4 वाजून गेलेत. मार्केटमध्ये म्हणावं तशी आवक नाही. हे त्याचं एक बोलकं छायाचित्र दाखवतोय मी तुम्हाला. मार्केटमध्ये कुठेही माल नाही. आणि साऱ्यात महत्त्वाचं, माझे मार्गदर्शक, वेळोवेळी मला पत्रकारितेमध्ये मार्गदर्शन करणारे दैनिक पुढारीचे तालुका प्रतिनिधी राजू भाऊ वैष्णव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. राजू वैष्णव, दैनिक पुढारीचे सिल्लोड तालुका प्रतिनिधी. राहुल वैष्णव रामराम, रवींद्र मनगटे रामराम, कृष्णा धसाळ रामराम, दीपक दौड लाईक करा, धन्यवाद. राहुल वैष्णव मार्केटमध्ये मालच आला नाही. सागर पाटील, ज्ञानेश्वर शेळके, शिवाजी काळे, सुरेश दिवटे, योगेश कावले, सागर पाटील सर्वांना रामराम. समाधान लोखंडे, तुकाराम निक्कम, आपण सर्वजण मिरचीच्या मार्केटचे नेमके बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलेले आहेत. लतीफ बापू देशमुख चारनेर यांचा माल आलेला आहे. भागीनाथ खिल्लारे रामराम, आले का लाईव्ह? 44 जण सध्या लाईव्ह आले, 13 लाईक मिळाल्या. सर्वांना विनंती आहे तुम्ही एकदा लाईक करून घ्या. नेमकं मी पुढचा अपडेट तुम्हाला देत चालतो. माझ्याकडे जी जी माहिती उपलब्ध होईल तिथे मी देण्याचा प्रयत्न करत असतो. 13 लाईक मिळाल्या, 44 जण लाईव्ह आहेत. हा मालाला लतीफ बापू देशमुख यांचा चारनेर.
विष्णू बोटकर साहेब नमस्कार. रामेश्वर आढोळे रामराम. शिवाजी काळे. सध्या तरी आमठाणा इथे पाऊस नाही, परंतु तसं वातावरण बनू लागलं. माल बघतायत पांडुरंग शेठ सुस्ती माल बघतायत. सुराज अग्रवाल रामराम भाऊ. शारदीय नवरात्री महोत्सवाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा दिल्यात त्यांनी. ऋषिकेश शिंदे, अरुण भडगे बघताय ते माल. विष्णू महाकाळ, कृष्णा नारायण वराडे, दादाराव राकडे, श्रीरंग जेठे. अजून मार्केट खुल्लच नाही. आपण आपल्या नित्यनियमाप्रमाणे येऊन थांबलेलो आहे. आपलं काम इथं येऊन थांबणं. कोणत्या क्षणी लिलाव होऊ शकतो. सुरुवातीचे 1, 2, 3 लिलाव मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बोला पवन शिमरे राम राम. 60 जण लाईव्ह आले, 26 लाईक आल्यात, 50% नाही. लाईक करण्यासाठी कॅमेरा उभा धरा. आडवा कॅमेरा धरल्यास लाईक आणि डिसलाईक दिसत नाही. त्यासाठी मोबाईल आडवा धरा, त्याच्यावर तुम्हाला लाईक आणि डिसलाईक दिसून जाईल. आमचं काम आवडलं असेल तर लाईक करा, काम आवडलं नसेल, आमची पद्धत चुकीची असेल डिसलाईक करा. आमचं चुकत असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही कामामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. चारनेरचे प्रगतिशील शेतकरी लतीफ बापू देशमुख यांचा हा माल आहे. बहुतेक दिला का? काय भाव? माल दिलेला तो आमथामध्ये, आमथात दिलेला आहे. पाऊस चालू नाही. शिरसाट साहेब, गजानन मिरगे, काकाजी शिरसाट, अजय देशमुख. आवक या अशा पद्धतीने बघा. ते एक ट्रॅक्टर होतं, ते गेलं निघून. आता आपण 73 जण लाईव्ह आलेत, धन्यवाद. 33 लाईक मिळाले, 76.
शोएब शेख भाऊ, तुम्ही शेतकरीसाठी लय भारी काम करत आहात. धन्यवाद दादा, तुमच्यासारखं कौतुकाची थापच मला हे काम करण्यासाठी प्रोत्साहन देतं. भाव सांगितलेच नाही जाणार. बाबासाहेब सुलतानी अजून काही वेळासाठी आपण शांतता ठेवा. शेवटी कोणत्याही क्षणी भाव खुलू शकता. आपण आपल्या वेळेनुसार इथं आलेलो आहे. सांगितल्याप्रमाणे प्रत्येक व्हिडिओ आपला हा 10 मिनिटाचा असेल. पाराजी शेळके रामराम. प्रत्येक व्हिडिओ हा 10 मिनिटाचा असेल. मार्केटमध्ये आवक नाहीच सध्या. गणेश शिरसाट, कडुबा शिंबरे रामराम. बबलू राजपूत, आजीनाथ सुलताने, अण्णासाहेब राकडे, शंकर गवारे सर्वांना रामराम. श्रीरंग सुस्ते रामराम. अमोल निंबोरे, स्वप्नील कळात्रे रामराम. सर्वांना विनंती आहे, जशा पद्धतीनं कमेंट येते तसं लाईक करत चला. 78 जण लाईव्ह आहेत, 39 लाईक मिळाले. विलास शेळके रामराम. जसं अपडेट माझ्यापर्यंत येईन. रॉयल गेमिंग रामराम. कृष्णा चाथे रामराम. जसं अपडेट माझ्यापर्यंत येईन. अतुल विस्पुते रामराम. लगेच ते अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. एकदम अंधारून आलेला आहे. अजिंठा येथे पाऊस चालू आहे. सूरज अग्रवाल यांची माहिती आहे. स्वप्नील कळात्रे दादा, भावनी सांगता येणार कळात्रे साहेब. आकाश मुंडे हॅलो. शंकर गावारे रामराम. 40 82 जण लाईव्ह आहेत. शिवा राजपूत, मार्केट खुल्लाच नाही. मार्केटचं हे बोलकं छायाचित्र मी तुम्हाला दाखवतोय. कापूस भाव हे बघा, बाजीराव लांडगे महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे तुम्ही की बाजारभाव दाखवा. बरोबर आहे, मी बाजारभाव दाखवीन, परंतु यावर्षीची महत्त्वाची बातमी आहे, मी मागे सांगितलं होतं, बाजारभावापेक्षा कमी दरानं माल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याला शिक्षा होऊ शकते, दंड होऊ शकतो. आपण कोणत्या आधारे भाव टाकायचा सांगा. जर एखादा शेतकरी मार्केट कमिटीला 5000 रुपये कापूस असेल आणि व्यापारी जर 4000 खरेदी करत असेल तर नक्कीच त्याच्यासोबत आपले वादविवाद होईल. परंतु या संदर्भामध्ये पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस सुरू झाला. राणा राजपूत, बबलू राजपूत, जळकीला पण पाऊस चालू आहे. पाऊस सुरू झाला, बघू शकता तुम्ही. लवकरात लवकर निघून जा बाबा. गणेश शिरसाट धामणी, धामणीला पाऊस चालू आहे. कृपया आपल्या परिसरात कुठे कुठे पाऊस चालू आहे कमेंट करा. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा डोंबरे साहेब तुम्हाला सुद्धा. अरे काय भाव द्याला कापूस? प्रताप डफळे 4700 रुपयांनी कापूस दिला म्हणते ना. कापसावले आपल्या समोरून शेतकरी चालला, आपण शेतकऱ्याला विचारलं, 4700 रुपयांनी कापूस दिला त्यांनी.
सोपान मिरगे राम राम. कृषी कन्या वांगी खुर्दला पण पाऊस चालू आहे. एकूणच तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. असं वाटलं होतं ढगाळ असाल खूप जोरात. अद्रकीचे पण सांगू मी, अलीम भाऊ आहे त्यांच्या दुकानात आहे. कैलास बनकर देऊळगावला चालू आहे पण. आदाब खाजूशा आमचे मित्र आहे अलीम टेलर, त्यांच्या दुकानामध्ये थांबलेलो आहे मी. फिरोज पठाण, यासीन खा, योगेश राजपूत रामराम. घाटनांद्रा येथे जोरदार पावसाचे आगमन. नितीन मोरे, सतीश वाघ रामराम साहेब तुम्हाला. ती रिक्षा आली आता एक. नेमका हा पाऊस किती वेळ चालेल याचे आपल्याला कुठल्या प्रकारचा अंदाज नाही, त्याच्यामुळे मार्केटची काय स्थिती राहील ते सांगता येत नाही. लाल मिरचीचे भाव काय आहे भाऊ? गोकुळ गटकाने कुठले तुम्ही? आकाश गवळी रामराम. कृष्णा जाते वडोदचा आता पाऊस चालू आहे. गोकुळ गटकाने, शिवाजी काळे कुठे झाला पाऊस बंद? चांदापूरला पाऊस चालू आहे. सोपान मिरगे 100 जण लाईव्ह आहे, 45 लाईक मिळालेले आहेत. कृपया लाईकची संख्या वाढवा. तुम्हाला माहिती आहे याच पावसामध्ये रेनकोट घालून मी तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फिरोज देशमुख चारनेर, धन्यवाद राजू भाऊ माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. अभिनंदन भाऊ तुमचं पण, चांगले चांगले कमेंट करतात. पाऊस जोरदार सुरू झालेला आहे. एकूणच मक्काची माती आणि कापसाच्या वाती झालेल्या आहे आता आपल्या परिसरात. आतापर्यंत आपण वाचलो होतो. मक्काची माती आणि कापसाच्या वाती झालेल्या आहे. शेतकऱ्याच्या आता तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकूणच नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. दुर्गा मातेला मी विनवणी करेन शेतकऱ्यांसाठी की या पाऊस लवकरात लवकर जाऊ दे, तुझ्या माळीमध्ये त्याला गुंतू नको देऊ. 100 जण बनकर साहेब, रघु पाटील, मार्केट खुल्लच नाही तर भाव कसं टाकता? अविनाश लहाने, आमठाणा मार्केट, रेणुका मार्केट 5:30 वाजता खुलतं. करंजखेडाला हलका स्वरूप, हलका आहे का पाऊस? धन्यवाद. सई जाधव, अशा पावसामध्ये साहेब तुम्ही तरी विचार करा कसं काय शक्य होईल ते. मंगेश जामकर राम राम. बघू शकता तुम्ही पावसाचं. राम राम. रामदास गोराडे, गोकुळ गटकाने, धामणीचे आहेत का?
अविनाश भाऊ लहाने राम राम. पावसाचा जोर हळूहळू वाढू लागला. 103 जण लाईव्ह, 57 लाईक. राम राम आजीनाथ सुलताने. अजय करगे नमस्कार, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. फेरोज पठाण, कृषी कन्या. पूर्णपणे पाऊस बंद झाला घाटनांद्रा येथील. धन्यवाद, चांगली माहिती, शुभ वार्ता तुम्ही पाठवलेली आहे. राम राम किनीवाले, चांदापूरला पाऊस चालूच आहे मिरगे साहेब. कारभारी जाधव राम राम, धन्यवाद. खूप सर्वांच्या चांगल्या चांगल्या कमेंट आल्या. कृपया मी बंद करतोय, इजा चमकताय.